शिक्षक मित्रांनो नमस्कार. शिक्षण गप्पा या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. एक नवीन उपक्रम पुन्हा आपल्या जिल्हा परिषदच्या शाळांसाठी, त्याचप्रमाणे सर्व माध्यमाच्या शाळांसाठी आलेला आहे आणि त्याबाबतचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. एक भारत श्रेष्ठ भारत या योजनेअंतर्गत आपल्याला काही सर्व शाळांमध्ये उपक्रम राबवायचे आहे, त्याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, दिनांक 22/7/2025 चे महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचे हे परिपत्रक आहे, ज्या अंतर्गत आपल्याला दिलेली आहे बघा सूचना. विषय आहे एक भारत श्रेष्ठ भारत योजनेअंतर्गत सर्व शाळांमध्ये उपक्रम राबवण्याबाबत. आता हा उपक्रम काय आहे ते आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा, शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, शिक्षण मंत्रालय, नवी दिल्ली यांच्यामार्फत एक भारत श्रेष्ठ भारत योजनेअंतर्गत नवीन मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. आता भारतासारख्या विविधतेने नटलेल्या खंडप्राय देशामध्ये वेगवेगळ्या संस्कृती, भौगोलिक, जैविक विविधता, वेगवेगळे प्राणी, वनस्पती, संगीत, नृत्य या सर्वांमध्ये विविधतेचे दर्शन होत आहे. याबाबत विद्यार्थ्यांमध्ये जागृती निर्माण करून विविधता टिकवणे व त्याबाबत उत्तरदायित्वाची भावना निर्माण होणे आवश्यक आहे. आणि यासाठी देशातील राज्यांची जोडी करून राज्यामधील उपरोक्त नमूद बाबींची माहिती करून घ्यायची आहे. यासाठी महाराष्ट्र राज्याची ओरिसा या राज्यासोबत जोडी करण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, जे आपले भौगोलिक सांस्कृतिक जो वारसा आहे, विविधता आहे, त्यांची आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना याबाबतची माहिती व्हावी, याबाबत विद्यार्थ्यांमध्ये जागृती व्हावी, त्यासाठीच हा उपक्रम तयार करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याची जी जोडी आहे ती ओरिसा या राज्यासोबत आपल्याला जोडी करण्यात आलेली आहे. एक भारत श्रेष्ठ भारत या उपक्रमांतर्गत शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये आपल्याला खालील उपक्रम या ठिकाणी घ्यायचे आहे. आता ते उपक्रम काय आहे ते आपण या ठिकाणी बघूया की या राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या इयत्ता पहिली ते 12वीच्या शाळांमध्ये एक भारत श्रेष्ठ भारत उपक्रम हा कार्यान्वित करण्यात यावा. यामध्ये शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींचा समावेश करण्यात यावा. एक भारत श्रेष्ठ भारत या उपक्रमांतर्गत सोबत दिलेल्या यादीतील उपक्रम शाळांमध्ये ऑगस्ट 2025 व एप्रिल 2026 या कालावधीमध्ये राबविण्यात यावेत. बघा मित्रांनो, तर आपल्याला हे जे उपक्रम आहे ते ऑगस्ट 2025 ते एप्रिल 2026 या अंतर्गत आपल्याला या दरम्यान आपल्याला हे उपक्रम घ्यायचे आहे.
आणि यामध्ये इयत्ता पहिली ते 12वीच्या ज्या शाळा आहेत त्यामधील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनीचा आपल्याला यामध्ये समावेश करायचा आहे. सर्व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी हा उपक्रम अनिवार्य आहे. आता ते उपक्रम काय आहे, ते उपक्रम या ठिकाणी आपण पाहूया. बघा, उडिया भाषेतील पहिला उपक्रम जो आहे तो उडिया भाषेतील 100 वाक्यांचा सराव. बघा मित्रांनो, या ठिकाणी जो पहिला उपक्रम दिलेला आहे तो काय आहे, तर उडिया भाषेतील वाक्यांचा शालेय वेळेत 5-10 मिनिटांचा वेळ देऊन विद्यार्थ्यांकडून सराव करून घेण्यात यावा. त्यानंतर दुसरा आहे खुले पत्र लिहिणे. एकमेकाच्या राज्यामधील सामान्य ज्ञान, तेथील ऐतिहासिक स्थळे, स्थानिक खेळ व संस्कृती, अन्नपदार्थ, भाषा, कपडे, वनस्पती, जीवन इत्यादी माहितीचे आदान-प्रदान करणे यासाठी आपल्याला हा खुले पत्र लिहिणे हा एक उपक्रम दिलेला आहे. त्यानंतर आहे ओडिशा राज्यातील लोकनृत्य किंवा गाणे शिकणे. आता या उपक्रमांतर्गत काय आहे बघा, ओडिशा राज्यातील जे लोकनृत्य आहे, गाणे आहे याबाबतचा आपल्याला सादरीकरण किंवा स्पर्धा आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या आहे. त्यानंतर पुढचा उपक्रम आहे ओडिशा फॅन्सी ड्रेस स्पर्धा. ओडिशा राज्यातील वेशभूषाबाबतच्या आपल्याला या ठिकाणी स्पर्धा आयोजित करायच्या आहे. त्यानंतर आहे ओडिशा राज्यातील खाद्यपदार्थ महोत्सव. ओडिशा राज्यातील खाद्यपदार्थ महोत्सव आपण या ठिकाणी आयोजित करू शकतो. त्यानंतर पुढचा उपक्रम आहे ओडिशा राज्यातील लोककला, हस्तव्यवसाय व पेंटिंग शिकणे. बघा, ओडिशा राज्यातील लोककला, हस्तव्यवसाय व पेंटिंग याबाबत शाळेतील कला शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवणे. जर शिक्षकाला सदर कलांचे ज्ञान नसेल तर ऑनलाईन मदत घेतली जाऊ शकते. म्हणजेच काय, तर त्या राज्यातील ज्या लोककला आहेत, हस्तव्यवसाय आहे, पेंटिंग आहे, त्याचप्रमाणे जे नृत्य असेल, खाद्यपदार्थ असेल, त्याची आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांना माहिती द्यायची आहे. त्यानंतर आहे ओडिशा राज्याबद्दलच्या माहितीची देवाणघेवाण आणि भाषेचे शिक्षण. आता यामध्ये 100 वाक्याच्या आधारे भाषेचे शिक्षण देणे. आता 100 वाक्य आपल्याला या ठिकाणी उडिया भाषेतील विद्यार्थ्यांकडून उडिया भाषेतून आपल्याला विद्यार्थ्यांकडून सादर करायची आहे. त्यानंतर आहे पेन मित्र. आता पेन मित्र ही कन्सेप्ट काय आहे, तर एकमेकांना प्रश्न विचारून आपण जोडलेल्या राज्य केंद्रशासित प्रदेशाच्या अन्न सवयी, इतिहास, कला, साहित्य याबाबतची आपल्याला माहिती, ज्ञान घ्यायचं, शोध घ्यायचा आहे. त्यानंतर आहे स्क्रॅपबुक, पुस्तक तयार करणे. ओडिशा राज्याबद्दलचे जे सामान्य ज्ञान असेल, तेथील ऐतिहासिक स्थळे जे असतील, स्थानिक खेळ असतील, अन्नपदार्थ, भाषा, कपडे, प्राणीजीवन यासारखे.
यांचे या ठिकाणी आपल्याला फोटो संकलित करून ते आपण या ठिकाणी स्क्रॅपबुक विद्यार्थ्यांकडून आपण तयार करून घ्यायचे आहे. ओडिशा राज्याचे फोटो आणि कोलाज बनवणे पुढचा उपक्रम दिलेला आहे बघा. ओडिशा राज्यातील ऐतिहासिक स्थळे, स्थानिक खेळ, संस्कृती, अन्नपदार्थ यांचे सर्वांचे आपल्याला संकलित फोटो करून त्याचा कोलाज बनवणे हा सुद्धा एक उपक्रम या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर आहे ओडिशा राज्याबद्दल आलेल्या बातम्यांवर चर्चा करणे. आता चर्चा या ठिकाणी बातम्यांवर चर्चा करायची आपल्याला विद्यार्थ्यांकडून आपल्याला स्थानिक ओडिशा राज्यातील जे काही स्थानिक प्रसिद्ध व्यक्ती, समाजसुधारक, शिक्षकांविषयी, शिक्षक, राष्ट्रीय प्रतिष्ठित व्यक्ती यांच्या बाबतीत जे काही माहिती, बातम्या किंवा प्रसिद्धी पत्रकात जे आलेले असेल ते आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना सांगून त्याबाबतची माहिती त्यांना देऊ शकतो.
बाबतीत जे काही.
त्यानंतर आहे विद्यार्थ्यांनी सदर उपक्रमाचा शाळा स्तरावरील अहवाल सादर करणे. आता हा अहवाल काय आहे तर शाळेच्या वार्षिक अहवाल मासिकात एक भारत श्रेष्ठ भारत बद्दल एक विभाग असू शकतो. शाळेतील वरिष्ठ वर्गांना एक भारत श्रेष्ठ भारत अंतर्गत शाळेत केलेल्या सर्व उपक्रमाचे वर्णन एकत्रित करणे आणि संकलित करणे. अहवालात किंवा एक भारत श्रेष्ठ भारत शाळा अहवाल यामध्ये काम सोपवले जाऊ शकते. हा अहवाल कागद किंवा चार्ट पेपर किंवा इतर कोणत्याही सर्जनशील स्वरूपात असू शकतो आणि तो शाळेच्या सूचना फलकावर उपलब्ध असावा. आता हा जो काही आपण उपक्रम राबवणार आहे त्या उपक्रमाचा एक अहवाल विद्यार्थ्यांकडूनच आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. अहवाल वर्षाच्या अखेरीस तयार करावा. वर्षभरात म्हणजे ऑगस्ट 2025 ते एप्रिल 2026 पर्यंत आपण हे जे काही उपक्रम यामध्ये घेणार आहोत त्या उपक्रमाचा एकत्रित अहवाल या ठिकाणी आपल्याला तयार करायचा आहे वर्षाच्या शेवटी. अहवाल तयार करण्यात विद्यार्थी आणि शिक्षक सहभागी होऊ शकतात. यामध्ये शाळेत आयोजित केलेल्या सर्व उपक्रमाचा यामध्ये समावेश असेल. विद्यार्थ्यांनी त्यांच्या एक भारत श्रेष्ठ भारत स्कूल रिपोर्टला योग्य शीर्षक सुद्धा या ठिकाणी द्यायचं आहे. आता अशा प्रकारे आपल्याला या विद्यार्थ्यांकडून आपल्याला एक भारत श्रेष्ठ भारत अंतर्गत आपल्याला ओडिशा राज्याबद्दलची विद्यार्थ्यांकडून अधिक माहिती जाणून घेऊन त्यांना अधिकाधिक आपल्याला ओडिशा राज्याबद्दल आपल्याला अधिक माहिती कशी देता येईल त्यासाठी आपल्याला या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. 100 वाक्य आपल्याला या ठिकाणी त्यांच्याकडून ओडिशा भाषेतून आपल्याला त्या विद्यार्थ्यांकडून करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे. एक भारत श्रेष्ठ भारत योजनेअंतर्गत आपल्याला या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचा यामध्ये सहभाग करायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, व्हिडिओची लिंक आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.